Hi guys, welcome back. मध्येच भोंगा वाजला हाय गाईज केल्याबरोबर. हा ना, हे ट्रेनचा पण एक टायमिंग आहे. So hi guys, welcome back my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. आज आम्ही जरा जास्तच मजेत आहोत, कारण आज आहे सोमवार, म्हणजेच नवरोबाची आहे सुट्टी. तर आज ते आम्हाला एका ठिकाणी घेऊन आलेत. कुठे घेऊन आलेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आम्ही कुठे आलो आहे, कशासाठी आलो आहे तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. ती दोघे चाललेत बघा, समोर चालतायत, मी आहे पाठीमागे. आणि हे बघा, आम्ही सध्या आत्ता आहोत भायखळा स्टेशनला. आता भायखळा स्टेशनला आम्ही का आलो आहे, कशासाठी आलो आहे हेही मी तुम्हाला सांगणार आहे. पण चला, हे पुढे जातील तोपर्यंत मी जरा त्यांना पकडते. थोड्या वेळात भेटते, थांबा.
हाय गाईज, कैसे हो?
तर बघा, यांना मी पकडलं आहे आणि आता बघू हे कुठे घेऊन जातात. दाखवते हे कुठे कुठे घेऊन
अरे इथे म्हणजे या त्या साईडला रेस्टॉरंट नाही का? इकडे ज्याच रोडला जे काय ते.
मग बघा इकडे काहीतरी समोर काय महाराष्ट्र फिटनेस आहे,
फिटनेस क्लब. अगं फिटनेस क्लब आहे ते.
क्लब आहे. ओके, सो चला, शोधाशोध चालू आहे. जे काय भेटेल मी तुम्हाला दाखवते. आमच्या इकडे जरा
डॅडू, हे बघा ना वरचं. हे सगळ्यात जुने.
चला, थोड्या वेळात भेटते.
Few minutes later.
डॅडू फोनमध्ये आहेत आणि ही बघा, ही रागवले तुम्हाला चांगलं. हाय गाईस, आता आम्ही आलो हॉटेलमध्ये आणि मम्मा डॅडूचं झालं भांडण. तर आता मम्माचं तोंड पडलं आहे, पण मी जेवण दाखवणार आणि हे मम्मीला व्लॉगमध्ये टाकावं लागेल पुढे. पण आता आम्ही जाऊ फिरायला.
आणखीन पण भांडणं होतील.
हां, होऊ शकतात, चान्सेस तर आहेत, पण बघू आपण. आता सध्या तोंड पडलेलं आहे मम्मीचं आणि डॅडूला कसं दाखवू? थांबा दाखव. डॅडू फोनमध्ये आहेत आणि ही बघा, ही रागवले तुम्हाला चांगलं. तर आता जेवण आल्यावर आम्ही जेवणार आहे आणि जाणार कुठे?
ते सरप्राईज आहे.
मलाच माहित कुठे जाणार आहे.
सरप्राईज आहे.
पण आता भांडण झाले. रस्त्यावर भांडतात माहिती आहे का, मला तर कसं तरीच वाटतं, पण आता काय करणार मी. हे बघा गाईज, मम्मी हाय कर, हाय पण नाही करत. बघा गाईज, आता आमचं जेवण कधी येईल माहितीच नाही. आणि अख्ख्या हॉटेलमध्ये आम्हीच दाखव. हे बघा, कोणच नाही, फक्त आम्ही आहे. आम्ही वरती बसलो आणि मम्मी हसली, पण मम्मी रागवलीच आहे अजून. तिला जेव्हा ट्रायपॉड घेऊन देणार ना डॅडू, ती तेव्हाच खुश होणार, नाही तर नाही होणार. आज guys, how is my outfit? Nice. आमची ऑर्डरच येत नाही, नुसतं दरवाजावर येतोय तो.
म्हणून बोललो होतो साधं काहीतरी खाऊ.
मग साधंच आहे ना हे.
साधं नाही हे.
तुम्ही का विचारलं मग इकडे जेवायचं का? आता बघा परत आता भांडणं होणार, परत आता भांडण होणार. मी आता रेकॉर्डच करणार भांडण, तुम्हाला दाखवणार लोक कसे भांडतात. हे बघ, व्हिडिओमध्ये दाखवतात ना, हे मी तर मला रिअलिटी दाखवणार. मग साधं कुठे नेणार होते तुम्ही खायला? सनराईजमध्ये.
नाही, असंच काहीतरी खाल्लं असतं सटर फटर.
मग तुम्ही काय बोलले की आधी जेवू आपण, मग हे जेवणच असतं ना.
हा, जेवू म्हणजे तेच ना.
मम्मी बघा
ती बोलली होती त्यांना
काय,
की इथे चला म्हणून.
ही बोलली मला चांगलं खायचं आहे.
मी फक्त बोलली, अरे तिकडे पण आहे.
मला पण चांगलंच खायचं होतं, कारण की आपण तिकडे फिरणार आहे आतमध्ये.
हा, मग चांगल्यामध्ये टाईम जातो ना, प्रॉब्लेम तो आहे.
पण ते बंद थोडी होणार,
बंधन, अरे बंद 6ला बंद होतं ते.
6ला बंद होतं ना.
हां, पण आपल्याला घरी पण जायचं ना.
मग घरी तर काय घाई घरी जायला? हा
आता ट्रेनला गर्दी बघ जाताना.
हा माहिती आहे मला,
मग ते पण बघायला लागतं ना.
पण आपण जाऊ शकतो बरोबर. एसीने जायचं हा ना, तिकीट नाही आमच्याकडे एसीचं. मम्मीने असं केलं तुम्हाला काही. अरे कांदा, लिंबू आणि तू वॉइस वर
बटर नान वहाँ पे
आणि हा आहे माझं बटर नान. बापरे.
रोटी.
आणि हे आहे रोटी,
हाँ,
हे आहे रोटी नॉर्मल. आणि ते बघा मुर्ग मुसलम काय भारी दिलं. अरे
फोटो काढ त्याचा. यहाँ पे रखो एक सेकंड.
एक फोटो निकालना.
हे बघा मस्त आलं यार.
कर दीजिए सर. ह्या सगळ्या डिश ह्या साईडला चांगल्या बनवतात, इकडच्या हॉटेलमध्ये, टाऊनच्या.
आपल्या इकडे नाही.
इथे ऑथेंटिक बनवतात.
हे बघा गाईस, हे आहे माझं जेवण.
बस बस, thank you.
बस.
बस हो गया, उतना नहीं खाएगी वो.
मला अंडा पण दिलं आहे. हे बघा अंडा गेलं. हे बघा आता
और नींबू दो ना.
हे बघा गाईस, आता आम्ही जेवणार. तोंड बघा, फुगलेलंच आहे इथं तोंड. मी चष्मा काढलाय कारण की माझं डोकं दुखतंय आता. मी सांगणार कशी आहे टेस्ट. अंड घे.
आणि हाफ एवढं दिलं, फुल केवढं आलं असतं.
फुल किती
आणि हे जे मी दाखवलं ना ते हाफ होतं, फुल केवढं असेल. टेस्ट मस्त आहे.
कांदा भी चाहिए क्या सर?
आणि खिसून पनीर टाकलंय का की चीज आहे?
अंडा अंडा आहे.
अंड.
ओ, मला वाटलं चीज नाही पनीर असेल. म्हणजे मुर्ग मसाल्यावर चीज आणि पनीर का टाकणार? ती सजवून आणली ना त्याने प्लेट.
तसंच आणतात ते. ते पार्सल पण असंच देतात.
मुर्ग. हां.
मी एकदा मागवलं होतं ना घरी.
हां, छान आहे. बाय, आम्ही तुम्हाला नंतर भेटतो. आमचं जेवण झालं आणि आता आम्ही चाललोय. कुठे चाललोय आपण आता? मम्मी थोडी हसते कारण की जेवण खूप चांगलं होतं, माझा मूड जरा चांगला झालाय. आणि डॅडी चालतात पुढे. आता आम्ही कुठे चाललोय ना तुम्ही बघा, सरप्राईज. थांबा, थोडं चालावं लागेल मग ते येईल जाऊन. मला ना खूप चालवायला कंटाळा येतो. वा, माझं फेवरेट आहे caramel pudding, custard, sorry caramel custard मला खूप आवडतं. आम्ही घेऊ हे जर डॅडूनी ह्याच रोडने परत आणला तर. Burger King.
चला आता आम्ही जिथे पोहोचू त्याचं जेव्हा गेट येईल ना, मी तुम्हाला तेव्हा दाखवते. Okay guys, bye. Hi guys.
ते मुंबई झू.
हां तेच तर आम्ही आलो भाऊ दाजी लाड. हा हेच बघायचं आहे मला.
हा ठीक आहे, हा इथे आहे ना.
हां, सो सॉरी गाईज, आज आम्ही आलो आहे, कुठे आलो दाखवू? हे बघा, आज आम्ही आलो आहे the Mumbai zoo, म्हणजे राणीच्या बागेत. आता इथे एक म्युझियम आहे. अरे हां, सॉरी गाईज, आता आम्ही ना हे म्युझियम आहे डॉक्टर भाऊ दाजी लाड म्युझियम. तर आम्ही हे आलं ते बरोबर, आम्ही हे बघायला आलो आहे म्युझियम.
असं इथे ये, समोर जा.
आता आत माहीत नाही आतमध्ये शूटिंग अलाउड आहे की नाही, पण आम्ही आता हे म्युझियम बघू जाऊन. ओके.
सो गाईज, आम्ही इथे आलो होतो आतमध्ये, तर आतमध्ये व्हिडिओ शूटिंग अलाउड नव्हती, फक्त फोटो अलाउड होते. तरीही मी तिथे थोडं थोडं शूट घेण्याचा प्रयत्न केला आहे. तर इथे बघा, अगोदरच्या काळात जे मेडल्स आहेत, हत्तीचे दात आहेत, म्हशीचे दात आहेत, हे सगळे इथे तुम्हाला बघायला भेटतील. ॲक्च्युली हे जे गॅलरी आहे ना, त्या गॅलरीमध्ये खूप छान त्यांनी दाखवलं.
ओ सॉरी गाईज.
बघा इथे ना सूतकाम करताना सगळे दाखवलेले आहे. सूत कसं म्हणजे जो कपडा तयार होतो आपला, तो कसा तयार होतो ते दाखवले. इथे मुलांना, शाळेच्या मुलांना नक्की घेऊन या आणि त्यांना हे आवर्जून दाखवा की ही गॅलरी किती सुंदर आहे. खालीसुद्धा आणि वरती तर तुफान सुंदर आहे. इथे बघा, ते समोर त्यांचे कॅन्डिडेट होते, त्यांच्यासमोर मला शूट नाही घेता आलं व्यवस्थित, त्यामुळे हे जरा मी फटाफट घेतले. तर इथे त्यांनी सगळ्या जाती धर्माची लोकं दाखवलेत, सगळी जाती जमाती कशा असतात, तर त्यांनी इथे सगळं त्यांचं चित्र जे आहे ते अधोरेखित केलेलं आहे की कुठल्या जातीमध्ये कुठल्या धर्मामध्ये कसा पेहराव असतो, काय कपडे घातले जातात, हे सगळं त्यांनी इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि इतकं सुंदर आहे ना हे, असं डोळे ना एकदम खूप तृप्त होतात बघून. आणि हे बघा, हे तर चित्र आजकाल नाहीसंच झालेलं आहे. आजकालच्या मुलांना आपल्या काहीच माहिती नाही की शेतात काम कसं केलं जातं, नांगरणी कशी असते, वखरणी कशी असते, पेरणी कसं असतं, बैलगाडी काय असते, गाडीला बैल लावून ते शेतात कसे जातात, हे सगळं आजकालच्या मुलांना काही माहीत नाही आहे. ॲक्च्युली हे जेव्हा मी बघत होती ना, तेव्हा मला माझं ॲक्च्युली लहानपण आठवलं, कारण हे सगळं मी जगलेली आहे. शेतात कामं कशी केली जातात, नांगरणी, वखरणी, पेरणी, हे सगळं मला माहीत आहे. विहिरीवर पाणी भरणं, कपडे धुणे, सगळं हे <clears throat> मी शेतात ही सगळी कामं केलेली आहेत, त्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. पण आजकालच्या मुलांना हे सगळं काहीच माहीत नाही आहे. त्यामुळे तुम्ही नक्की ह्या गॅलरीमध्ये तुमच्या मुलांना घेऊन जा आणि त्यांना हे दाखवा की सगळं जाती धर्मातील कसे पेहराव असतात, इथे त्यांनी ते सगळं दाखवलेलं आहे. आणि हे जे खेळ आहेत, हे सगळे आता दिसतात, हे सगळे खेळ आहेत जे आम्ही खेळायचो लहानपणी. आणि आजकालच्या मुलांना ग्राउंडच नाही तर खेळणार कुठे ना, जागाच नाही आहे, सगळ्या बिल्डिंग झाल्यात. आणि गावी बघा अशी ऐसपैस जागा असते आणि त्याच्यामध्ये खूप छान मुलं खेळत आहेत. तर अशी इतकी सुंदर ही गॅलरी आहे ना, खूप छान वाटलं. तर चला आता जाऊया झू गार्डन. संपूर्ण ऐतिहासिक गॅलरी बघून आम्ही आलो होतो प्राणी संग्रहालयामध्ये. आणि इथे बघा हे पक्षी इतके सुंदर होते ना, खूप भारी होते. आणि त्यांचा इतका छान चिवचिवाट होता, बापरे खूपच छान चिवचिवाट होता ह्या पक्ष्यांचा. कुठले पक्षी माहिती नाही.
ते मरू दे, त्या पक्ष्यांचं नाव काय?
काय होते? हा कुठला पक्षी आहे?
शामृग.
शामृग असंच तो शामृग असं नसतो.
शामृग नाही का? नाही नाही, शामृग नाही, बदकाचाच आहे.
बहुत घिचा चुका हूँ रे.
ह्या पक्षाचं काय नाव आहे? जर तुम्हाला माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा की या पक्षाला काय म्हणतात, कारण आम्हाला काय याचं नाव माहीत नाही, आम्ही पहिल्यांदाच बघतोय.
बदी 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 केलं असतं त्यांनी. बाबा काय मोठा आहे हो तो. मारायला आला तर कसा मारेल.
हो ना, वर बघ.
वाव.
आणि यांना पूर्ण वरून नीट आहे, बाहेर जाऊ शकत नाही बघ.
गाईज गाईज तुम्ही सांगा हा या पक्ष्यांना काय म्हणतात.
तो कसा बसलाय बघा ना.